Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही महिलांचा जीव की प्राण म्हटले तरी हे चुकीचे ठरणार नाही. प्रत्येकीला साडी नेसायला फार आवडते, कारण साडी हा असा आउटफिट आहे जो आपण प्रत्येक प्रसंगासाठी स्टाईल करू शकतो. साड्यांमध्ये दररोज नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ज्या स्त्रिया रोज साडी नेसतात किंवा ज्यांना साडी नेसायला आवडते, अशा महिलांसाठी साडीचा एक नवीन ट्रेंडिंग पॅटर्न घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा साडीचा पॅटर्न तुम्हाला नक्की आवडेल. सध्या अशा ग्लास ऑर्गॅन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ओम्ब्रे कलर इफेक्टमध्ये असल्याने खूपच सुंदर वाटतात आणि आजकाल ओम्ब्रे कलर शेडच्या साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक असल्यामुळे स्त्रिया अशा साड्यांना खूप जास्त पसंत करतात. या संपूर्ण साडीवर सुंदर डिझाईनमध्ये बांधणी प्रिंट केलेली आहे आणि चेक्स पॅटर्नमध्ये गोल्डन फॉईल प्रिंट केलेले असल्याने या साड्यांना गोल्डन शाईन आलेले आहे, जे साडीवर खूपच कॉम्प्लिमेंट करत आहे. हे ऑर्गॅन्झा फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे, त्यामुळे या साड्या इझी टू ड्रेप आहेत. या साडीवर कॉन्ट्रास्ट गोटापट्टी वर्कचा एक मीटरचा ब्लाऊज पीस मिळतो. या ब्लाऊजवरही फॉईल प्रिंट केलेले आहे. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश आणि हाय क्लास लुकसाठी अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करायला हव्यात. साड्या आपल्याला पेस्टल कलर्समध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि ही साडी तुम्ही बुक करू शकता. पण ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करावे लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. All India free home delivery आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.